नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बघा, उद्या दसरा आहे. दसऱ्याची पूजा कशी करावी? तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण तुमच्यासाठी आनंद, ऐश्वर, संपत्ती आणि भरभराट घेऊन येईल हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमी दसरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक अत्यंत महत्त्वाची अशी तिथी. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी घरा घटाचे विसर्जन केलं जातं. नवमीचा उपवास सोडला जातो. कुळधर्म कुळाचार केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक दसऱ्याचा मुहूर्त एखाद्या नवीन कामाला आपण सुरुवात करू शकतो. सोने खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी, नवीन संकल्पासाठी दसऱ्याचा मुहूर्त अत्यंत शुभ मानला जातो. मग या वर्षीचा दोन हजार पंचवीस सालचा दसऱ्याचा विजय मुहूर्त कोणत्या? शास्त्रोक्त पूजा कशी करावी? सरस्वती पूजन, अपराजिता पूजन, shastrapuja, शमीपूजन व अपाट्याच्या पानांचा उपाय हे सर्व विधी कसे करायचे संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे. आपण शेवटपर्यंत बघा. प्रथम बघूया दसऱ्याचा या वर्षीचा विजय मुहूर्त. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे. विजय मुहूर्ताची वेळ आहे दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांपासून दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत. या विजय मुहूर्तावरती आपण नवीन वस्तू खरेदी करू शकता, नवीन वस्तूचं बुकिंग करू शकता, नवीन कुठलं कार्य असेल त्याची सुरुवात करू शकता, एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, सोने खरेदी, त्यानंतर आध्यात्मिक सेवेला सुरुवात करू शकता. समाजा समजा आपल्याला या विजय मुहूर्तावरती हे सर्व कार्य करायला जमलं नाही तर दिवसभरात कधीही आपण नवीन जे कार्य असेल त्याला सुरुवात करा. साडेतीन मुहूर्तापैकी एक दसरा तिथी सर्व कार्य सिद्धिकारक मानली जाते. प्रत्येक कामात यश देणारा असा हा काळ असतो. आता आपण बघूया दसऱ्याची पूजा कशी करावी, या दिवशी नेमकं काय करावं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. आमच्या घरी देखील दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. त्यांनी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान सं स्नान संध्या करायचं, स्वच्छ वस्त्र घालावी, आपल्या सग सगळ्या गाड्या वगैरे छान स्वच्छ धुवायच्या आहे, मुख्य दरवाजा छान स्वच्छ पुसायचा आहे, घराची स्वच्छता करायची आहे, गाड्यांना घराला झेंडूच्या माळा, आंब्याच्या पानांच्या माळा लावायच्या आहेत. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्हाला करायची असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवसापासून अगदी डोळे झाकून करू शकता, कारण हा दिवस खूपच शुभ असल्यामुळे या दिवशी तुम्ही कुठलंही काम सुरू केलं तर त्यामध्ये आपल्याला यशच येतं. यानंतर बघा उंबरठ्याची पूजा.
करायची आहे. घराच्या समोर तुम्हाला छान रांगोळी काढायची आहे. आपली देवपूजा करायची, घट विसर्जन करायचे. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्तावरती आपण सरस्वती पूजन, त्याचप्रमाणे अपराजिता पूजन, शमी पूजन करायचे आहे. बघा, दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला खूप महत्त्व आहे. बघा, पूजा मांडण्या अगोदर आपल्याला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एखादं मोठं वस्त्र अंथरायचे आहे, कारण पाटावरती आपण ही पूजा मांडू शकत नाही, कारण आपल्याला भरपूर पूजा मांडायची असते. त्यानंतर दीप प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायचे आहे. त्यानंतर तुम्ही फुलांच्या पाठीवर, मुलांच्या पाठीवर किंवा तुम्ही एखाद्या कागदावर किंवा प्लेट आपण ज्याला म्हणतो त्याच्यावर तुम्हाला सरस्वती मातेची रांगोळी किंवा सरस्वती मातेचं यंत्र आपण म्हणतो, जो की जो मी स्क्रीनवर दाखवते तो काढायचा आहे. त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायचं आहे. यासोबतच तुमच्या घरांमध्ये जे काही ग्रंथ आहे, म्हणजे आपण जे काही सेवा वगैरे करतो, पारायण करतो, ते जे देवांचे ग्रंथ आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. दसऱ्याच्या दिवशी बघा, जे काही आपले वस्त्र आहेत ज्यापासून आपण कमवतो त्याची पूजा करायची आहे. समजा तुम्ही टेलरिंग काम करत आहात तर तुम्हाला टेलरिंगमधल्या सर्व वस्तूची पूजा करायची आहे. आय टीमध्ये तुम्ही जॉब करता म्हणून तुम्ही लॅपटॉपची, कम्प्युटरची पूजा करा. कसलं तुमचं दुकान आहे तर त्या वस्तू ज्या आहेत त्या त्याच्यामुळे आज आपण कमवतो आहे तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ज्या वस्तूपासून आपण कमवतो तर त्या सगळ्या वस्तूची, त्या शस्त्रांची आपल्याला पूजा करायची. तसेच आपल्या घरात जे शस्त्र असतील म्हणजेच कैची, हातोडे, म्हणजे जे काही शस्त्र असतील, विडी, परत आपण जेवणांमध्ये सुरीचा वापर करतो ती त्यांची सुद्धा स्वच्छ धुवून पुसून पूजा करायची आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर प्रत्येक शस्त्र मांडून त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहे. तसेच शेतीची अवजारं असतील त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या वस्तू आपण ज्यापासून कमवतो तर त्या त्याची आपल्याला पूजा करायची आहे. बघा, सोन्यापेक्षाही सगळ्यात मौल्यवान वस्तू म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे किंवा शमीच्या झाडाचा छोटासा का होईना शमीचं झाड तुम्हाला लावायचं आहे. शमीचं झाड हे अतिशय पवित्र आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपण त्याची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संपून जातात. त्यानंतर तुमची निर्णायक क्षमता वाढते. यानंतर तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी येत आहेत तर ते निघून जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व मार्ग मिळतो. किंवा तुमच्या इथे जवळपास कुठे शमीचं झाड असेल तर त्याची पानं जरी तुम्ही आदल्या दिवशी तोडून आणली आणि दसऱ्याच्या दिवशी त्याची पूजा केली तरी सुद्धा चालेल. पण शमीचं झाड जर असेल ना तर नक्की तुम्हाला पूजा करायची आहे. झाड मिळालं तर झाड नक्की लावा. बघा, जे लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात, कारण त्यांना वाटते की मी हे करू शकत नाही, अशा लोकांना तुम्ही या शमीच्या झाडाची फांदी किंवा पान आज तोडून आणि उद्या पूजा करून त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा त्यांच्याजवळ पूजा करून ठेवू शकता. तुमच्या घरांमध्ये शमीचे झाड ठेवल्यामुळे घरांमध्ये सुख समृद्धी येते. कर्ज वगैरे असेल तर ते कर्ज करण्याचे मार्ग आपल्याला मोकळे होतात. एवढी ताकद त्या शमीच्या झाडांमध्ये आहे. यासोबतच बघा, शमीच्या झाडाच्या मुळाजवळची थोडीशी माती काढून तुम्हाला आणायची आहे, कागदांमध्ये पुढे ठेवायची आहे आणि घरांमध्ये ठेवायची आहे. यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे ती निघून जाते. सकारात्मक ऊर्जा घरांमध्ये निर्माण होण्यासाठी आपल्याला त्याच्या मदत होत असते. जर तुम्हाला खूप कष्ट करून पण यश मिळत नसेल ना तर बघा, तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे शमीच्या झाडाची पूजा नक्की करा. विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून त्याचे त्याचं औक्षण केलं जातं. तसेच दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपट्याच्या पानांचे पूजन देखील केलं जातं, ज्यालाच आपण सोनं असं देखील म्हणतो. घरांमध्ये बघा काही लोक असे असतात, सतत निगेटिव्ह बोलतात की मला हे करावंसं वाटत नाही, माझी इच्छाच नाहीये. म्हणजे ते घर, ते व्यक्तींना, घरातल्या लोकांना सुद्धा मागे खेचत असतात. तर अशा लोकांना तर तुम्ही नक्की या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करायला सांगा. शमीच्या झाडाचं जे लाकूड आहे छोटंसं, त्याचं फांदी तुम्हाला आणायची आहे आणि ती एका तर पर्समध्ये ठेवा किंवा शमीच्या झाडाची पानं जरी ठेवली तरी पण चालेल. यामुळे बघा त्या व्यक्तीच्या मनांमध्ये जे काही वाईट विचार येतात तर ते प्यायला येण येणं बंद होतात, त्यांना सु सुबुद्धी येते. कारण काही लोक असतात की ते सतत कुठली पण गोष्ट करायची ठरवली ना, पहिले निगेटिव्ह विचार करतात की माझ्याकडून नाही होणार, मला नाही इच्छा वगैरे असं. तर त्याचं हे जे निगेटिव्ह बोलणं आहे ते कुठेतरी बंद होतं. यासोबतच बघा, दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला गुप्तदान करायचं आहे, गरजूंना दान करा. दान म्हणून सत्पात्री झालं पाहिजे, ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान करा आणि काही तुमच्या यथाशक्तीने अन्न, वस्त्र, पैसे काही तुम्ही दान करू शकता. पण साडेतीन शुभ मुहूर्तापैकी हा शुभ मुहूर्त आहे. आपल्या आपल्या कमवलेल्या आपल्या कमवलेल्या पैस आपल्या कमवलेल्यापैकी थोडासा खारीचा वाटा जर आपण कोणाला दिला ना तर त्याचा आपल्यामध्ये आपल्या कमाईमध्ये अजून वाढ होत असते. तर त्यामुळे दान हे शुभ दिवशी झालंच पाहिजे. आता ही सर्व जी पूजा सांगितली, सरस्वती पूजा, अपराजिता पूजा, shastrapuja आपल्याला करायची आहे. विजय मुहूर्तावरती दुपारी दोन ते दुपारी सव्वा तीन, समजा वेळ थोडी मागे पुढे झाले चालेल, हरकत नाही. दसऱ्याच्या मुहूर्तावरती कधीही आपण ही पूजा केली दिवसभरात तरी देखील चालेल. संपूर्ण जी तिथी असते, संपूर्ण जो दिवस असतो दसऱ्याचा, हा सर्व कार्यसिद्धिकारक असतो, सर्व कामांमध्ये यश देणारा असा काळ असतो. आता सीमोल आता सीमोल्लंघन संध्याकाळच्या वेळेला घटावरती जे धान्य उगवलेलं असतं, ज्याला आपण धनु म्हणतो, आपली जी ग्रामदेवता असेल त्या ठिकाणी जाऊन हे धान्य आपल्या ग्रामदेवतेच्या चरणी अर्पण करायचं. स्वच्छ वस्त्र परिधान करा, नवीन वस्त्र परिधान करा, ग्रामदेवतेचे दर्शन घ्यावं, त्या ठिकाणी जाऊन हे धान्य अर्पण करावं. आपले गुरु स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात जा, त्या ठिकाणी स्वामींना देखील आपट्याची पानं व्हावीत. कर्त्या पुरुषां सीमोल्लंघन करायचं म्हणजेच ग्रामदेवतेला धान्य व्हायचं असतं. नंतर घरी आल्यानंतर कुलस्त्रीनी पुरुष मंडळींना औक्षण करावं म्हणजेच ओवाळावं. आपल्या देवघरांजवळ देखील आपट्याची पानं ठेवावी, धन उगवलेले धान्य व्हावं. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना आपट्याची पानं घ्यावी. शक्य झाल्यास दसऱ्याच्या दिवशी सवाष्ण भोजन घ्या. एखादी सवाष्ण अवश्य जेवू घालावी किंवा कमीत कमी मुठी भरावी. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जवळपास कुठेही स्वामी महाराजांचे केंद्र असेल तर त्या ठिकाणी जायचं, महाराजांच्या चरणी आपट्याची पानं अर्पण करावी आणि तिथं जी पानं द दुसऱ्यांनी वाहिलेली असतात त्यापैकी अडीच पानं आपण आपल्या घरी घेऊन या, आपल्या पाकिटांमध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवून घ्या. आपट्याची ही जी अडीच पानं असतात महाराजांच्या चरणावरून आपण घेतली, वर्षभर सांभाळायची. पुढच्या दसऱ्याला या पानांचे विसर्जन करा. नवीन पान अशाच पद्धतीने आणायची आणि ठेवायची. आपल्याला आपली आर्थिक आवक वाढलेली जाणवेल, आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधरेल. हा उपाय आपण श्रद्धेने करा. तर अशा पद्धतीने विविध आपण ही पूजा करा. दुसऱ्या दिवशी आपल्याला या संपूर्ण पूजेची उत्तर पूजा करायची आहे. पूजा दिवसभर अशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची, नमस्कार करायचा. फुलं वगैरे जे निर्माल्य असेल असे आपट्याची पानं असलं हे सर्व विसर्जित करा. आपल्या घटाचं देखील विसर्जन करायचं. विधिवत अशा पद्धतीने उत्तर पूजा करायची. दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपल्याला का काही आध्यात्मिक सेवा करायच्या आहेत. सोने वाढवणारा मंत्र याला म्हटलं जातं. आर्थिक परिस्थिती आपली सुधारल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मनोकामना पूर्ण होतील. म्हणून दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपण काही स्तोत्र मंत्र अवश्य पठण करा. यामध्ये प्रामुख्यानं कनकधारा स्तोत्राचे अकरा पाठ करावे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकाचे अकरा पाठ करा. श्री सूक्त वाच, विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा. रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं. कालभैरव अष्टकाचा विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, लक्ष्मी मंत्र, नवारण मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा स्तोत्रांचा मनोभावे आपण पठण करा. तर अशा पद्धतीने विधिवत शास्त्रोक्त मंत्रासह यावर्षी विजयादशमी दसऱ्याची पूजा आपल्या घरात करा. ही पूजा करून नक्कीच आपल्याला समाधान लाभेल, सकारात्मक ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.